मित्रांनो पाहू शकता भुंगा तर शर्त्या शर्त्यासाठी गेलता, परत आला पाठी.
अरे ओमकार दा.
त्या साईडला बघा लखन आहे,
मुंबई मुंबईमध्ये सुद्धा तोच दरारा आहे लखनचा, तुम्ही बघू शकता तुम्ही.
गाडी खाली गेलेली परत वरती आले. पब्लिक बघा त्या साईडला भुंगा आहे, इकडे लखन भुंगा. गाडी खाली गेलेली, गाडी समोरची गाडी सुटली वाटतं आधीच, तर गाडी परत खाली जाणार आहे आता. विश्रांती घ्यायला आले दोन्ही नंदी. त्या साईडला लखन आहे. आता डबल बैल शर्तीसाठी जाईल पाणी करताना. मित्रांनो आताच गाडी खाली गेली, त्याने पुन्हा गाडी वरती आलेली आहे. दादा नाही विचारले, दादा काय दादा गाडी खाली गेली ते नक्की काय झालं, डबल गाडी वरती आली?
खाली गाडी होती आपली, तर हुशार बोलले ना, त्यां- त्यांनी बैल सोडला.
हां हां,
त्यांच्या जे विरुद्ध होते त्यांनी बैल सोडला, तर त्याच्यामुळे त्यांनी ती गाडी गेली पळून, पण आपण बैल सोडला नाही. आता परत अं, गाडी आपली खाली चालली, तीच गाडी.
विरुद्ध गाडी तीच आहे आपली. ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो बघा आणि किती सारी फॅन फॉलोइंग आलेली आहे लखनला बघण्यासाठी. आणि त्या साईडला आहे भुंगा बघा, लखनला पाहण्यासाठी फॅन फॉलोइंग बघा किती आहे ते.
मित्रांनो, दादा दादांना जाणून घेतलं का काय झालं नक्की गाडीचं. गाडी खाली गेली आधी आणि आता गाडी पुन्हा वरती आले. आता बघूया ती शर्यत डबल लागणार आहे आणि आपला लखन आणि भुंगा परत आता जातील खाली थोड्याच वेळात आणि ती शर्यत तुम्हाला प्रेक्षणीय शर्यत आहे ती पुन्हा बघायला भेटेल.